शेतकरी मित्र हो नमस्कार. आज आपण माहिती पाहणार आहोत जुलै महिन्यामध्ये लागवड केली जाणारी मिरचीची व्हरायटी. तर शेतकरी मित्र हो, तुम्हालाही वाटत असेल जुलै महिन्यामध्ये मिरची लागवड करायची तर कोणती व्हरायटी करायची. तर शेतकरी मित्र हो, आज आपण या ठिकाणी सहा व्हरायट्या घेऊन आलेलो आहोत. तर या सहा व्हरायट्यापैकी तुम्ही कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करून भरघोस उत्पन्न मिळवू शकता. आणि शेतकरी मित्र हो, यामध्ये पहिली व्हरायटी घेतलेली आहे आपण अंकुरची एकवीस एकवीस. तर शेतकरी मित्र हो, हे व्हरायटी खाण्यासाठी तिखट आहे. तर शेतकरी मित्र हो, या व्हरायटीला लागवड करून पंचावन्न दिवस पूर्ण होईपर्यंत हे व्हरायटी आपली हार्वेस्टिंगला येते. तर शेतकरी मित्र हो, पंचावन्न ते साठ दिवसाच्या आतमध्ये ह्याची पहिली तोडणी होते. आणि आपण दुसरी व्हरायटी घेऊन आलेलो आहे हे अंकुरची नऊशे तीस. तर शेतकरी मित्र हो, हे व्हरायटी आपली पहिली हार्वेस्टिंग म्हणजे पहिली तोडणी हे पन्नासाव्या दिवशी होणार. तर शेतकरी मित्र हो, ह्या एकवीस एकवीस अंकुरची आणि नऊशे तीस अंकुरची या दोन व्हरायट्यामध्ये अंतर काय आहे? तर शेतकरी मित्र हो, नऊशे तीस हे व्हरायटी थोडं तोडणीसाठी लवकर येते आणि एकवीस एकवीस हे तोडणीसाठी एक आठ दिवसांनी उशीरला येते. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही नऊशे तीस किंवा एकवीस एकवीस या दोन्हीपैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करू शकता. तर शेतकरी मित्र हो, या ठिकाणी आपण तिसरी व्हरायटी घेऊन आलेलो आहे सेजेंटाची पंचावन्न एकतीस. तर शेतकरी मित्र हो, हे व्हरायटी आहे, या व्हरायटीचा रंग म्हणजे या मिरचीचा रंग आहे काळा. तर शेतकरी मित्र हो, हे मिरची आठ नऊ इंचापर्यंत लांब होते. तर याचा रंग काळा आहे. हे आहे सेजेंटाची पंचावन्न एकतीस, हे सर्वात बेस्ट व्हरायटी. याचंही उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न होतं. तर शेतकरी मित्र हो, हे मिरची हार्वेस्टिंगला येण्यासाठी पन्नास ते साठ दिवस या कालावधीमध्ये हार्वेस्टिंगला येते. तर शेतकरी मित्र हो, हे झाल्या तीन व्हरायट्या. चौथी व्हरायटी हे ज्वेलरी आहे. तर शेतकरी मित्र हो, हे ज्वेलरी व्हरायटी थोडी सपक आहे खाण्यासाठी. तर हे सपक आहे पण याला माल हा भरघोस लागतो. तर इतर व्हरायटीपेक्षा ज्वेलरी या व्हरायटीला सर्वात जास्त माल लागतो आणि जास्त याचे वजनही निघते. तर याची लांबी सात आठ इंचापर्यंत आहे. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही या चार व्हरायट्यापैकी कोणतीही लावू शकता. तर यामध्ये आपण जी फोरमध्ये म्हणजे ए के फोर्टी सेवन ॲडव्हान्टा कंपनीची हे ए के फोर्टी सेवन हे पाचवी व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्र हो, हे मिरची काळी येते, जी फोर सेगमेंटमध्ये आहे. तर शेतकरी मित्र हो, याची लांबी तीन चार इंचापर्यंत येते. तर शेतकरी मित्र हो, हे मिरची खाण्यासाठी तिखट म्हणजे जाळणधूर एकच करते. तर शेतकरी मित्र हो, तुम्हीही या ए के फोर्टी सेवन ॲडव्हान्टा कंपनीची या मिरचीच्या व्हरायटीची लागवड करू शकता.
तर शेतकरी मित्र हो, आपली सहावी व्हरायटी आहे तेजा फोर, महिकोची तेजा फोर. शेतकरी मित्र हो, हे देखील मिरची तिखट, खाण्यासाठी तिखट आहे. तुम्ही या सहा व्हरायट्यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करून भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर शेतकरी मित्र हो, इतर कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण इतर कोणत्याही नवीन किंवा टोमॅटो किंवा मिरची आहे किंवा वरणा या अशा इतर कोणत्याही पिकावर आपण व्हिडिओ बनवत राहू. तर शेतकरी मित्र हो, रोज एका नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. धन्यवाद.